नमस्कार मंडळी, आज आपल्यासोबत या ठिकाणी आमच्या घरी आलेले आहेत महाराष्ट्राचे लाडके रील स्टार सयाजी दादा थोरात. या ठिकाणी आले. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी माझे मुलं आहेत त्यांच्यासोबत.
अरे इकडे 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 हिची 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 दाखवा.
आम्हाला खूप आनंद झाला. आमच्या या ठिकाणी घरी मुक्कामाला होते ते रात्री.
तर आता काय बोला की तुम्ही.
आणि बोला दादा.
तर नमस्कार, विजय काळे सर हे खूप ख्यातनाम सुप्रसिद्ध रील स्टार आहेत आणि त्यांचं जे काय काम आहे तुम्ही ती सोशल मीडियावर पाहता. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल. अतिशय सोजवळ आणि उत्तम स्वभाव. आणि विषय झाला काय तुम्हाला सांगतो बरं का. मला वाटतं गेले 2 दिवस झाला आलो आहे का नाही, आहे का नाही.
हां हां
मग मी ह्यांच्याकडे यायचं ठरलं. मग विजू सर म्हणलं मला तुमच्याकडे यायचं आहे, कसं काय काय. पण काही लोक असे आहेत विजू सर, वेळ आहे घरी असतात, पण आपण यायचं म्हणलं की मी बाहेर गेलोय, मी फोन उचललं नाही किंवा मी मग काय होतं दादा, काय हॅलो बोला की दादा, काय नाही असंच केलता फोन, कुठं आहे, घरी आहे बोला की.
हां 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 हा काहीतरी कारण सांगायचे. हां हां हां
अहो मग मी तुमच्याकडे आलो, आयला आताच पाहुण्यांच्या इकडे आलो राव बायकोकडे, अशी म्हणणारी सुद्धा काय मंडळी आहेत.
हां काहीतरी उडवडी तर.
पण विजू सर असं व्यक्तिमत्व आहे. मी रात्री 1 वाजता मला वाटतं नेवाशा फाट्या होतो आणि विजू सरांना म्हणलं, विजू सर राव मला लय उशीर झाला आहे म्हणलं, 1 वाजल्यात.
हां हां
अहो कशाला काळजी करता म्हणलं, एक 10 मिनिटात आलो म्हणला. कशी का काय ना बिचाराची गाडी, हो काही गाडी बघा, हो का तुम्हाला दाखवतो गाडी बघा बिचार, म्हणजे प्रेम काय असतं, हो बघा, हो प्रेम काय असतं.
<laughs> आपली एक साधी गाडी आहे एकदम.
ही प्लेट आहे, नीट दाखवा त्यांना, नीट नीट नीट. हा ही प्लेट आहे ना, हो का सगळी हलती. असली गाडी घेऊन नेवाशा फाट्यावर विजू भाऊ मला घ्यायला आलं.
हां
आईला म्हणलं प्रेम म्हणायचं काय त्याच्या आईला, भावना सद्भावना, त्यांची मुलं वहिनी आईसाहेब एवढं जीव लावतात. म्हणजे म्हणतात नाही ग्रामीण भागात आणि खेडेगावात मराठी माणसं आणि गरीबातला गरीब व्यक्ती हेच जीव लावणारी मंडळी तुम्हाला भेटते. मी राव विशेष केले 1 वाजता नाही यायचं म्हणजे जोक नाही. मला तर इतकं भारी वाटलं. आयला मग माझाच कुणी जर असता तर म्हणलं कशाला 1 वाजता राव न्यायला आला असता. एखादा म्हणला असता बघू दे तर झोपल कुठे बी सकाळ बघा येईल दादा. पण असं नाही राव विजू भाऊनं केलं, एका दणक्यात मला तिथं नेवासा फाट्यावर न्यायला आलं. खरंच एक नंबर माणूस विजू भाऊ.
मित्रांनो, आपल्यासाठी डायरेक्ट करमाळ्यावरून sayji दादा येणार म्हणल्यावर आपलं झोप येईन का?
<laughs>
हां, तर त्यामुळं आपल्याला त्यांना आणण्यासाठी जावंच लागलं आणि ते आले, हे आपलं भाग्य म्हणायचं.
नाही राव, बाकी काय
कारण एवढे मोठे रील स्टार, त्यांचे त्यांचे चित्रपट येऊ राहिले दोन, एवढे मोठे माणसं आपल्याला भेटायला येऊ राहिले ना, आपण कसं काय आपण त्यांना सोडणार?
रील स्टार हे तुमच्या मनाचा मोठेपणा आहे.
असे आपलं भाग्य म्हणायचं. दादा आले, तुम्ही आमच्या घरी आले, आम्हाला खूप आनंद झाला दादा.
नाही राव, मला सुद्धा लय आनंद झालाय, खरंच इतका आनंद झालाय.
हां,
काय असतं ना की एक प्रेम असतं आणि मैत्री काय असते हे दादांनी दाखवून दिलं.
आणि मित्रांनो तुम्ही बघता की इंस्टाग्रामवरती रील टाकणारे खूप लोक आहेत, पण दादांच्या रील आहेत ना ह्या जगावेगळ्या आहेत. ह्या डायरेक्ट माणसाच्या डोळ्यामध्ये आसरू येतील आणि भावनांना हात घालणारे त्यांचे व्हिडिओ असतात, हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे.
अरे
कारण कॉमेडी करणारे खूप आहेत, चित्र विचित्र चाळे करणारे खूप लोक आहेत इंस्टाग्रामवरती.
खरं आहे.
पण दादांचे व्हिडिओ कौटुंबिक आहेत, संस्कृतीला धरून आहेत आणि ही त्यांची महानता, म्हणूनच मी त्यांना गुरु मानतो.
अरे.
कारण आजपर्यंत आपण जे समजा काम केलं आहे त्यांना बघूनच केलेलं आहे आणि इथून पुढं बी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुमच्या सर्वांचा सपोर्ट राहू द्या. दादा तर आहेच आमच्या पाठीशी.
अरे यार.
आणि चांगलं, जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न आपण इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून करणार आहे.
100%.
आणि इथून पुढं तुम्ही आम्हाला सपोर्ट करा.
नक्कीच.
आणि
सपोर्ट करा म्हणजे आता तुम्ही शेवटी गुरु मानलायच.
हां.
मग एका शिष्यासाठी एका गुरुचं काम काय असतं?
हां, मार्गदर्शन.
त्याचं आद्य कर्तव्य आहे ते.
हां.
मार्गदर्शन करणं, सपोर्ट करणं किंवा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, ते आद्य कर्तव्य आहे.
बरोबर.
मग आता गुरु या शब्दातच इतकी ताकद आहे.
हो.
गुरु या शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगतो या ठिकाणी. गु रू, गु म्हणजे अंधकार आणि रू ज्ञानरूपी प्रकाश.
हां.
ज्ञानरूपी प्रकाश हा अंधारातून ज्ञानरूपी प्रकाश पाडून जो त्याला अलगद बाहेर काढतो तो म्हणजे गुरु.
बरोबर आहे.
मग गुरुचा शब्द इतका महान, तुम्ही मला उपमा दिली.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणी ना कोणी गुरु असतोच आणि गुरु केला पाहिजे, कारण गुरु जर नाही केला तर ते कार्यसिद्धी जाऊ शकत नाही. गुरुशिवाय काहीच होऊ शकत नाही. तुम्ही कोणतं कार्य करा, तुम्ही गुरु हा पाहिजेच.
बरोबर आहे.
आध्यात्मिक गुरु असेल, तुमचे जे काम करता त्या कामात पारंगत असलेला एखादा व्यक्ती तुम्हाला मार्गदर्शन करणारा, वेळोवेळी तुम्हाला ज्ञान देणारा, चांगले विचार तुम्हाला सांगणारा असा एक गुरु पाहिजे. मित्रांनो, तुम्ही पण काहीतरी जीवनामध्ये करत असाल तर 100% एखादा गुरु करा, कारण गुरुशिवाय खरं नाही जीवनामध्ये.
अरे यार, क्या बात.
आणि एक जीवनामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न करा. दादा आले, भेटले आणि त्यांचं वेळात वेळ देऊन त्यांनी, त्यांना वेळ नसतो, कायमस्वरूपी त्यांचं लेखन चालू असतं, रायटिंग चालू असते, नवीन नवीन विषय ते समाजासमोर मांडत असतात. आत्तापर्यंत त्यांनी कौटुंबिक विषयावरती खूप मोठ्या प्रमाणावरती व्हिडिओ काढले. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. असं हे महान व्यक्तिमत्व आज आमच्या घरी आलं. काळे कुटुंबियाच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचा मनपूर्वक स्वागत करतो, सन्मान करतो. आणि ज्यावेळेस तुम्ही नेवाशाला येणार दादा, त्यावेळेस हमखास आमच्या घरी या, तुमचं स्वागत असेल. आणि असंच प्रेम दादांवरती आणि आमच्यावरती राहू द्या, ही सर्वांना विनंती करतो मी. आणि या ठिकाणी आमचा जो ब्लॉग होता या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
Okay.